मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता प्रसिद्ध गारा मालक जितेश शेठ कालन आणि आपले सुनील शेठ पाटील. छान असा गुलाल झालेला आहे सैराटचा आणि सैराटसोबत कशेलीकरांचा किस्मत पलाला विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
काय सांगाल, मला वाटतं करार झाल्यानंतर भरपूर सारे गुलाल, मला वाटतं आता हा तिसरा का दुसरा गुलाल आहे,
ही आपली सहावी शर्यत आहे, सहावी शर्यत विजयी झाली.
सहावी शर्यत तुमचा करार झाल्यानंतर.
हो हो.
आणि एक असा प्रसिद्ध बैल म्हणजे ज्याचा या मुंबई महाराष्ट्रामध्ये नाव झालं आहे सैराट, कसा का विचारायला आपण हाच बैल घ्यावा करारामध्ये?
हल्लीची कंडिशन या सैराटसारखा बैलच नाही मुंबईमध्ये. आतनं दोन्ही साईडने गाडी खेचतो आणि समोरची गाडी जर समोर असली तर गाडी ओट्याक होऊन देत नाही बैल. बैलामध्ये एवढी धमक आहे.
आणि नक्कीच नेहमी नेहमी आम्ही मुलाखती घेत आलो सुनील दादाच्या ओव्हरटेक किंग म्हणून अशी त्याचा फॅनपेज पण त्याच नावाने आहे. आणि कुठेतरी एक चांगली म्हणजे तुम्ही एक वस्तू दावणीला तुमच्या म्हणजे एक नावाने केलेली आहे निर्माण. आता जो त्याचं नियोजन आहे खूप चांगला होतं आहे आणि नामांकित बैलामध्ये जसं तो आधी पण पळायचा ना आता पण पळतो आणि याच्या पुढं पण पळाल. आजचा जो नियोजन केला किस्मतसोबत तो नियोजन सांगा कसा काय झाला?
किस्मतसोबत जर आमची गाडी खिडकाळीला पडली होती तेव्हाच नियोजन झाला होता किस्मतसोबत की आपण उसाटण्याला 1 तारखेला पळवूया गाडी. आणि खिडकाळीच्या मैदानात 1 नंबर गाडी पळवली होती आमची गाडी. तर अर्धा मैदान पूर्ण त्यांच्या तासातच गाडी पळत होती, तरीसुद्धा गाडी 1-2 चकडात आमची विजय झाली गाडी.
बरोबर आहे. आणि ती रील पण खूप व्हायरल झाली, कारण त्या दिवशी मला वाटतं मी खूप उशिरात गाडी बघितली ती आणि थोडी अंधारात पण झाली, पण एक आठवणीची गाडी राहिली ती. कारण बघा या तासामध्ये जाऊनसुद्धा बैला जर पुन्हा त्याच तासात येतात आणि तुम्हाला विजय मिळवून देतात तर कुठेतरी अभिमानाची गोष्ट. आणि ड्रायव्हरविषयी काय बोलायला, आज पण पंकज ड्रायव्हर
आज पण पंकज ड्रायव्हर होता आणि किस्मत आणि सैराटच्या गाडीवर असलं पंकज ड्रायव्हरच असतो. आणि त्या दिवशी तुम्हाला सांगतो की खिडकाळीच्या मैदानात खरंच बैल ओव्हरटेक किंगच आहे. आम्ही बोलण्यापासून लोकांना पण समजलं की बैल ओव्हरटेक किंगच आहे. एवढी गाडी पूर्ण मैदान त्यांच्या पाठीत पळून सुद्धा बैलांनी गाडी लावली 1-2 चकड्यात.
म्हणजे मला वाटतं त्याला कुणी यांनी त्यांनी दिलेलं नाव नाही, त्यांनी स्वतःने त्याच्यासाठी नाव कमवलं ह्या ओव्हरटेक किंग.
त्यांनी स्वतःच्या हिमतीवर त्याचं स्वतःचं नाव तयार केलेलं आहे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आज धडक पण होता, धडकचं काय झालं, आज जमवली का गाडीने?
धडकची काय गाडी जमली नाही. धडक काल रात्री आला आहे बैल, त्याचे कोणाच्या नावाला असलं आम्ही नाव फिरवू डाव्या साईडने.
आणि आज जी गाडी झाली त्या गाडीविषयी सांगा ना.
आज ही गाडी अविनाश पवार यांची शिट्टी आणि नांदिवलीचा नखऱ्या बैल होता त्यांची गाडी.
समोरून गाडी ती होती. 1 मे म्हटलं तर एक आपल्या मुंबईचा एक नामांकित मैदान, ज्या मैदानामध्ये नियोजन आयोजन खूप चांगलं. आज बघा तुम्ही इथं मैदानामध्ये आल्यानंतर काहीतरी एक सन्मान चिन्ह प्रत्येक गाडा मालकासाठी ढाली ठेवल्यात, काही बक्षिसं ठेवल्यात, तर काय बोलायला प्रवीण दादांविषयी, कारण हा मैदानाचा म्हटलं तर ऐतिहासिकमध्ये हा मैदान नोंदला जातो आहे.
आपल्या ठाणा रायगडमध्ये सर्वात मोठे मैदान होतात बोलतो उसाटणा आणि ओवल्यामध्ये होतात. ठाणे रायगडमध्ये दोनच मैदान एकदम मोठे, सर्वात मोठे मैदान आणि बोनिवली मैदान.
नियोजन पाठीचा किंवा काही शिस्त पद्धत काय वाटली, कशी वाटली तुम्हाला?
सर्वात भारी शिस्त उसाटणं आणि ओवल्यामध्ये असते आणि बोनिवली फाटीमध्ये सर्वात भारी शिस्त. आणि या फाटीमध्ये कोणाच्या गाड्या कॅन्सल होत नाही शक्यतो.
आणि आता तुम्ही सैराट जो तुमच्या नावावर करारावर केला आहे या क्षेत्रामध्ये मला वाटतं आत्तापर्यंत तुमची ही तिसरी पिढी आहे आणि खूप मोठा काल गाजवलेला, तुमच्या कालाविषयी सांगा ना, जो तुमच्या धावणीचा काल आहे तो.
आमची तिसरी पिढी चालू आहे. आमच्या घरी बैल भरपूर झाली. पहिला लक्षा होता, ठाकूर नावाचा बैल होता, रायबान आहे होता आणि भरपूर बैलची बैल झाली.
आणि तरी पण तुम्ही नाद जोपासलाय तो आणि कुठेतरी अजून याच्या पुढं पण मला वाटतं तुमच्या पिढीला, तुमची येणारी काही पिढी असेल तिला पण हा नाद देणार तुम्ही.
हो, आमचे आता काकाचे मुलं, त्यांची मुलं पण आता बैलामध्ये येतातच कधी कधी गाडीत बिडीत येतात बसून. चौथी पिढी म्हणजे चालूच झाली आता.
हा जो खेळ मुंबईचा या सीझनला मला वाटतं खूप चांगला झाला आणि याच्या पुढे काही दिवस राहिले तो पण चांगलाच जाईल. काय बोलाल संघटनेविषयी दोन शब्द?
संघटना सर्व आपली एकदम भक्कम आहे. काही कुणाचा काही वादावाद झाले तरी जागेवर मिटून टाकते आणि त्यांच्यावर जागेवर ॲक्शन घेते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे कोणाची हिंमत नाही काय कोणाचे भांडणं बिंडणं करायची, कारण की आपली संघटनाच एवढी मजबूत आहे.
आणि बरोबर आहे, म्हणजे एक नावारूपाला आली मुंबई या सीझनला. कुठेतरी मला वाटतं जी प्रसिद्ध बैला धावली ना या सीझनला, जसं सैराट असेल, भुंगा असेल, काही भरपूर सारी किस्मत असेल, चंदर असेल, ही अनेक बैला या बैलाही ना मुंबई बिंजोरचं नाव या सीझनला खूप वेगळ्याच दिशेवर नेऊन ठेवला.
सर्व बैल हल्लीच्या कंडिशनला चांगली म्हणजे चांगलीच पळतात. आता काय एक दोन बैलांची नावं घेऊन मतलब नाही, सर्वच बैलच पळतात.
बरोबर आहे.
आणि आपली एवढी कम्युनिटी स्ट्रॉंग आहे की भरपूर कम्युनिटी स्ट्रॉंग आहे. जे पण आपले नेम होतात ते मुंबईपासूनच चालू होतात. काठी मारणे, चाबूक मारणे हे सर्व मुंबईवाल्यांनीच बंद केले आणि धागाडच निर्णय हे पण मुंबईवाल्यांनी सर्वांनी चालू केले.
अनुभव काय सांगाल तुम्ही की आता अजून याच्या पुढे कसा काय अजून काय बदल काय हवा आपल्याला की अजून चालले असं?
याच्या पुढे भरपूर बदल होणार या शर्यती क्षेत्रामध्ये.
आणि मला वाटतं जसं जितेश शेटकालन गाडा मालक जे मला वाटतं खूप चांगले गाडा मालक म्हणून त्यांची ओळख आहे, येणाऱ्या भावी पिढीला पण मला वाटतं असंच गाडा मालक मिळावा, काय बोलाल?
हो, ते तर झालंच पाहिजे. आणि आपण खूप लहानपणापासून या बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे आणि मी तर वाटतं म्हणजे चौथी पाचवीपासून या क्षेत्रामध्ये आहे, तेव्हापासून आपली बैल टॉपमध्येच पळतात.
बरोबर आहे. तुमचा परम मित्र म्हणजे सुनील दादा यांच्याबद्दल काय बोलाल? कारण ज्या वेळेला मी त्यांची बाईट घेतली कराराची तर नक्की सांगितलं कुठेतरी आम्ही शाळेमध्ये आमची मैत्री झाली, त्याच्यानंतर आम्ही एक चांगलं मित्र म्हणून या बैलगाडा शर्यती क्षेत्रामध्ये अजून उभारून आलो. त्याच्यानंतर बैल कोणाला देणार तर मी जितेश दादा कालन यांना देणार, काय बोला?
सुनील आम्ही एकदम म्हणजे लहानपणापासून आम्ही चड्डीवर फिरायचो, ते आज तेव्हापासून आमची मैत्री आहे आणि आज आम्ही बैलगाडी क्षेत्रामध्ये आज पण एकत्र आहेत.
एकत्रच आहे. आणि मी तर सांगेन ना याच्या पुढं पण तुम्ही असंच एकत्रच राहा. सैराटविषयी काय बोलणार दोन शब्द?
सैराटविषयी बोलायचं तेवढं कमीच आहे. आता सर्वांना माहिती आहे सैराट ओव्हरटॅक किंगच आहे आणि त्यांनी स्वतः सिद्ध करून टाकले सैराट ओव्हरटॅक किंग आहे.
आणि जशी सैराट आता मी करारावर घेतला आहे, नक्कीच तुमचे जे काही चाहते आहेत, काही समर्थक आहेत, त्यांना पण आवडेल की नक्की तुमच्या दावणीला एक चांगली अशी खरेदी पण यावा.
येईल थोड्या दिवसात खरेदी करू आपण. आता ही सीझन तर आपली गेली, आता खरेदी करून काय मतलब नाही. पावसाळी बघूया आपण गणपतीच्या.
म्हणजे प्रयत्न चालू राहतील.
हो, बैल चांगला भेटला घेऊ आपण.
आणि काही आता मुंबईचे गाडा मालक आहे, तुम्ही बघता खूप चांगले, एक आज पायऱ्यामध्ये, उद्या विरोधात किंवा त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी येऊन पायऱ्यामध्ये, या खेळाबद्दल काय बोलाल तुम्ही?
आता तुम्हाला सांगितलं ना, सर्वांना खोटा वाटेल. आम्ही संदीप ढोणे आम्ही एकत्र आलो तेव्हापासून एकत्र होतो, एकाच गाडीत बसलेलो आणि नाव पण एकत्र द्यायला गेलो आणि त्यांनी माझ्यावर नाव फिरवलं, म्हणजे आम्ही एकत्र गेलो, बोलतो नाव फिरवतो बरं ठीक आहे फिरव. आणि त्याच्यानंतर आम्ही दोघं एकत्र पैसे भरायला गेलो आणि पैसे भरून आम्ही त्यांच्याच गाडीत बसलो. आविदाच्या गाडीत फॉर्च्यूनमध्ये आम्ही दोघे बसलेलो, आविदा होता, रविदा होता आणि सर्व होते, आम्ही एकत्रच बसलो होतो.
म्हणजे कुठेतरी बघा हा बदल घडून आला या सीझनला, तर
आणि शर्यत झाली तरी पण आम्ही एकत्रच होतो स्वतःवर, ज्यूस बीस सर्व पिला, कलिंगडी खाऊन एकत्रच होतो आम्ही.
बरोबर आहे. आणि जो म्हणजे असा खेळ चालला आहे, आता तुम्ही सांगितलं एकत्र सकाळीपासून तर गाडी होईपर्यंत एकत्र राहिलो, आता मला वाटतं उद्या सकाळ तुमची बैला पण पायऱ्यामध्ये दिसतील.
100% आम्ही पेरामध्ये पळू. जेव्हा गाडी आमची जुलेल तेव्हा एक नंबरच आम्ही, म्हणजे एक नंबरच गाडी पळेल. आणि आम्ही जेव्हा सकाळपासून म्हणजे आलो होतो ना 10 वाजले, 10 वाजेपर्यंत, आज आता 4-5 वाजले तेव्हा पण आतापर्यंत एकत्रच होते ते.
मुंबई बिंजोरला ना भरपूर सारी मैदानं मी बघतोय आणि मैदानामध्ये आल्यानंतर ना फक्त एकच बैल मैदानाच्या पेक्षा भरपूर लांब बांधला जातोय, तो सैराट, याच्या मागचं कारण?
याच्या मागचं कारण म्हणजे बैल पण खूप मस्ती करतो आणि बैल मारायला लावतो, याच्यामुळे लांब बांधतात बैल.
बरोबर आहे. आता नक्कीच चांगला असा गुलाल घेतला आणि चांगली सुट्टी पण झाली आज, आणि नक्कीच पुढे पण अशी गाडी पलावा. अजून माझ्या चॅनलवर तुम्हाला कायम शुभेच्छा असतील. धडकविषयी काही दोन शब्द सांगा ना, कुठं होता आज?
धडक काय, धडकची थोडी तब्येत डाऊन होती, त्याच्यामुळे बैल सातारामध्ये होता आणि बैल आता पूर्णपणे रिकव्हरी झाला आहे. आणि बैल बघू आता कोणाचं नाव असले आम्ही फिरवणार आहे थोड्या वेळात नाव.
म्हणजे आजच्या दिवसामध्ये धडकची पण एखादी लढत पाहायला मिळेल.
हो, धडकची 100% होणार.
आणि कुठेतरी मला वाटतं आताच या दिवाळीच्या सीझनला पण धडकने खूप सारी गुलाला घेतल्यात, काय बोलाल?
बैलांनी लागोपाठ 10 शर्ती जिंकल्या होत्या आणि बैलाच्या थोडी बोनीच्या पाठीमध्ये इजा झाली मुले आम्हाला पण काय समजलं नाही आणि आम्ही बैल पलवत राहिलो. बैलाच्या छातीमध्ये थोडा मसल फाटला होता इथे, बैल बोनीच्या फाटला पडला आणि आपण काय तेवढं बघितलं नाही.
म्हणजे त्रास
बैल आत बैलाच्या आतमध्ये मार होता, मसल फाटला होता, त्याच्यामुळे बैला जेव्हा आम्ही शिरवलला गेलो ना तेव्हा एक्सरे काढला बैलाचा, त्याच्यामध्ये दिसलं.
ते पब्लिकलाच पळतोय ना धडक.
बैल दोन्ही गांधी पब्लिकने बोलतो,
मग येणाऱ्या सीझनमध्ये गाडी घरची दिसेल का सैराट आणि धडक?
पळू ना आपण ही गाडी.
फेऱ्यासाठी तरी पलवा, कारण कुठेतरी एक म्हणतात ना ते आपलं बघा एक आठवण म्हणून राहून जाईल ती.
सैराटला तर आम्ही शक्यतो फेऱ्या टाकत नाही, म्हणजे तो फेऱ्याला ये
एखाद्या मैदानामध्ये सैराटची आता मी भरपूर सारी मैदानं बघतो ना, कुठल्या कुठल्या मैदानामध्ये त्यांना घरी जावं लागतं, तसं नाव नाही होत. तर त्या दिवशी नक्कीच एखाद्या वेळेला फेरा टाकून तुम्ही हा एक म्हणजे आठवणीसाठी ठेवा तुम्ही तुमच्यासाठी.
चालेल ना, तुमची पण इच्छा सर्वांची पूर्ण करू आम्ही, करू इथे पण.
चालेल, धन्यवाद. आणि असंच कायम गुलालात राहावा, नेहमी कायम असं मुंबई बिंजोर गाडा मालकांचा चाहत्यांचा तुम्हाला कायम सपोर्ट राहावं, माझ्याकडून शुभेच्छा तुम्हाला.
तुमचा सर्वांचा आशीर्वाद असल्या आम्ही कायम गुलाल राहू.
धन्यवाद. सुनील दादाशी मित्रांनो बोलूया थोडासा. सुनील दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी आणि मला वाटतं आज जितेश दादा आणि तुम्ही दोघं सोबत माझ्या व्हिडिओमध्ये याच्या आधी पण आलेत तुम्ही, काय बोलायला एक मैत्री आणि ती तुम्ही जोपासतात.
मैत्री म्हणजे जितेश शेठ आणि मी लहानपणाचा मित्र आहे आणि आम्ही म्हणजे पहिले आमच्या काकाची पण माझी पण स्वतःची पण बैलं होती पहिलेपासून. आम्हाला पण मी पण दुसरी तिसरीपासूनच शर्तीने जातो, पण माझ्या काकाची मोतीराम काकाची बैलं होती तेव्हा हे जितेश शेट्टी ते यायचे, तिथपासून आमची दोस्ती आणि शाळेत पण आम्ही एकत्र होतो.
आणि आज जो गुलाल झाला या गुलालाविषयी काय बोलाल?
गुलाला विषय म्हणजे आज ऑलरेडी आमच्या घरात लग्न होतं, आम्ही येणार पण नव्हतो आणि काही लोक बोलतात ना गाडी खेळायची, त्यांच्यासाठी आम्ही आलेलो ना. आले आले जितेश शेटला फोन केलेला का नाव देतो, ज्याला गाडी खेळायची त्यांनी बिंदास नाव फिरवा आमच्यावर.
नक्कीच. आणि मागं तुमची मुलाखत घेतली ती यंदा कर्तव्य आहे, तर काय अजून जमलं का नाही काय? कारण कुठेतरी आम्हाला पण तुमच्या लग्नामध्ये यायला भेटेल.
नाही अजून काय नाही, नाही नाही आता बंद केला मी.
बंद केलाय का? नक्कीच.
पुढच्या वर्षी आहे थाटामाटात एकदम नवरा आमचा निघेल.
आणि नक्कीच तुमच्या हल्दीला सैराटची एक ग्रँड एंट्री व्हावा धडकची, कारण कुठेतरी बघा आज मुंबईला ट्रेंड चालू आहे, हल्दीमध्ये किंवा लग्नामध्ये बैल घेऊन जातात आणि त्यांना चांगली सजावट केली. तर नक्कीच ही सीझन तर मला वाटतं गेली, आता पुढच्या सीझनला नक्कीच बघायला मिळेल. काय बोलाल अजून अपेक्षा काय असतील सैराट करून?
त्याच्याकडनं मला भरपूर अपेक्षा आहेत आणि तो 100% पूर्ण करणार आहे. आता तुम्हाला काय बोलायची गरज नाही, तुम्ही समोरच बघता बैल आहे ना, तुम्हाला मी आज पण सांगतो, कोणता पण बैल असू दे त्याच्यासमोर फक्त बैलांनी साथ दिली ना समोरची गाडी ओव्हरटेक होऊनच देणार नाही तो.
बरोबर.
मला त्याच्यावर एवढा विश्वास आहे.
कुठेतरी त्या दिवशी दिसली पण खिडकाळीच्या मैदानामध्ये.
हा, त्याच्यावर माझा भरपूर विश्वास. सैराट असला का आमचा विश्वास म्हणजे भरपूर का गाडी 100% होणार.
आणि बघा गाडी ढासळली ती कुठेतरी तुम्ही पुन्हा तोच नियोजन केला. बघा काही गाडा मालक असतात ते विचार करतात चला पुन्हा करायचं का नाही करायचं, कारण आपली कुठेतरी आज एक असं म्हणजे ते बोलतात ना असं चला असंच गुलाल भेटला भेटला मागून भेटला, पण दुसऱ्या वेळेला नियोजन करताना विचार करतात बाबा यो बैल टाकू का नको टाकू, पण आज तुम्ही पुन्हा त्याच बैलावर विश्वास दाखवला, कुठेतरी कौतुक तुमचं पण व्हायला पाहिजे. काय बोला?
काय माहिती भाऊ, बैलांची काही चुकी नव्हती, चुकी आमची होती सोडणाऱ्यांची. आणि बैल सैराट थोडा मागे झाला ना, हुशार बोलला, त्याच्यामुळे बैल तिकडे गेला. आणि बैलावर आमचा भरपूर विश्वास आहे. बैल किती पण गाडी मागं असली ना 100% ओव्हरटेक करणार. आता तुम्हाला देसाईचं तर उदाहरण माहिती आहे, गाडी तेवढी मागं होती म्हणून तर मी ओव्हरटेकिंग त्याला का बोलतो, मला त्याच्यावर भरपूर विश्वास आहे.
बरोबर बरोबर, चालेल, धन्यवाद. आणि असंच मित्र चांगले असे गुलालात राहावा, काय माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.